न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्राम संगमनेर मध्ये माहितीच्या आभार सभेत नवीन लोकप्रतिनिधींनी केलेल्या आरोपांवर आज नगरपालिकेचे माजी पाणी पुरवठा सभापती सोमेश्वर दिवटे यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी स्पष्ट सांगितले की शहराला निळवंडे धरणातून थेट पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातूनच सुरू आहे दोन मार्च दोन हजार एकवीस रोजी तेवीस कोटींचा अद्ययावत जलशुद्धीकरण प्रकल्पही मंजूर झाला होता मात्र सत्तांतरानंतर माहिती सरकारच्या दबावामुळे हा प्रकल्प थांबवण्यात आला पत्रकार परिषदेत दिवटे किशोर पवार व नितीन अभंग यांनी थेट आरोप केला की नवीन लोकप्रतिनिधी अपूर्ण माहिती देऊन जनतेची दिशाभूल करत आहेत शहरातील खड्डे कचरा व रखडलेली कामे ही सत्याधारांच्या अडथळ्यामुळे आहेत नगरपालिकेचा शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी मंजूर झालेल्या सात कोटीपैकी चार पॉईंट पाच कोटी म्हाळुंगी पुलासाठी वापरले पण उर्वरित अडीच कोटी कुठे गेले याचे उत्तर नवीन लोकप्रतिनिधींनी द्यावे याचबरोबर संगमनेरमध्ये एकशे पंचावन्न उद्योग कार्यरत असून सहा हजार पाचशे रोजगार निर्माण झाले रेल्वे व सी विस्तारासाठी थोरात व सत्यजित तांबे यांनी सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले असल्याचेही उल्लेख करण्यात आला संगमनेरच्या विकासावरून आरोप प्रत्यारोपांचे राजकारण सुरू असले तरी खरे काम कोणी केले आणि निधी कोणी अडवला यावरून जनतेमध्ये चर्चा रंगली आहे संगमनेरहून शावित शेख प्रथम मी आजच्या पत्रकार परिषदेतमध्ये सर्व पत्रकार बंधू व भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो तसं पाहायला गेलं तर संगमनेर शहर व तालुक्याच्या ज्या विकासाच्या मध्ये कायमच आपल्या संगमनेर शहरातील तालुक्यातील सर्व पत्रकारांचा एक महत्त्वाचा रोल राहिलेला आहे तर मी त्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभारही मानतो पण कालची जी काही महायुतीची सभा झाली आणि त्या सभेमध्ये काही शहरातील मुद्दे सांगितले गेले कायमच महायुतीच्या या सभेमध्ये खोटो बोल पण रेटून बोल आणि या शहरातील जनतेची दिशाभूल केली जाते खोटं बोलून तर ही जनतेला खरी वस्तुस्थिती आणि तुमच्या सर्व पत्रकार मित्रांना खरी वस्तुस्थिती काय आहे ही समजावी म्हणून आजच्या या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तसं पाहायला गेलं तर एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून ज्या टायमाला डॉक्टर तांबे साहेब या नगर परिषदेत नगराध्यक्ष झाले त्या पूर्वीची परिस्थिती ही तर आपल्या सर्वांना माहिती होती काय आहे या संगमनेर शहरामध्ये आठ आठ दादा फुट खोल खड्ड्यांमधून पाणी भरलं जायचं संगमनेरामध्ये लवकर कोणाचे लग्न जमत नसायचं पूर्वी देत नसायचं का तर पाणी आठ आठ दादा खोल खड्ड्यातून भरलं जात असे पण त्या ज्या टायमाला डॉक्टर तांबे साली नगराध्यक्ष झाली त्यानंतर त्यांनी पहिल्यांदा संगमनेर शहरात प्रवरा नदी येथे भूमिगत बंधाऱ्याचा बन, प्रयोग केला व त्या काळात काही प्रमाणात परिस्थिती पाण्याची सुधरावली त्यानंतर नवीन विहिरी असेल जाकवेल असेल असं सातत्याने जे काही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक नगराध्यक्ष झाले त्यांनी हे सातत्याने प्रयत्न केले एक्क्याण्णवच्या काळामध्ये सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये त्या काळात पहिला डॉक्टर साहेबांनी फिल्टर प्लांट या संगमनेर शहरात बसवला व संगमनेर शहरासाठी फिल्टर पाणी शहराला था, देण्यासाठी चालू केले त्यानंतर त्या का काळात आम्ही पाणीपुरवठा सभापती असताना दोन हजार चौदा पंधरामध्ये त्या फिल्टर प्लांटच्या अत्याधुनिक रिनोव्हेशन करून शहराला फिल्टर पाणी आम्ही दिलेलं आहे पण हे विरोधकांचं कायमच असं असतं का खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं आता यापुढील माहिती आपल्याला नवीन याच्या संदर्भात आपण किशोर भाऊ पवार पण आपल्याला देतील हे शहरातील ज्यांचा सुजान आहेत त्यांना सर्व समजत आहे आपला संगमनेर शहरातील जो तेरा एम एल चा फिल्टर प्लांट आहे तो व्यवस्थित चालू आहे त्याच्यावर क्लोरिंग गॅसचा जो प्रयोग असेल तुरटीचा प्रयोग असेल हा सर्व प्रयोग करून तो फिल्टर प्लांट चालू आहे सुस्थि सुस्थितीत आहे तुम्ही जर सर्व पत्रकार बंधू हे जर फिल्टर प्लांटवर गेले तो ज्या टायमाला आम्ही पाणीपुरवठा सभापती होतो त्यातले आपले काही पत्रकार तिथं आले होते त्या टायमाला त्यांनी सगळं फिल्टर प्लांट बघितलं होता कशा पद्धतीने तो चालतोय आजही तो व्यवस्थित चालू आहे हे पहा सातत्याने विरोधकांचं ते जे त्या टायमाला विरोधक होते विरोधक हे कायमच आरोप करत असतात पण शहरातील जनतेला सर्व वस्तुस्थिती ही माहिती आहे तर त्यांच्या आरोपात काहीही तथ्य नाही आता सोमेश्वर जीवते त्यांनी ही संपूर्ण संगमनेर नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्या माहिती दिली तर मी दहा वर्षापासून मी नगरसेवक आहे हो आणि मी सातत्यानं पाहतो का त्या ठिकाणी चांगलं काम करण्याचा जे काँग्रेसचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले विरोधक सुद्धा होते ते सुद्धा बरोबर काम करायचे सगळे असं नाही का काँग्रेसच्या लोकांनी काम केलं आणि जे विरोधक होते सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी जे आपण सुंदर बनवलेलं आहे ते सगळ्यांना बरोबर आपण घेऊन गेलेले कोणालाही त्या ठिकाणी अडवणूक कधी केली नाही आणि याच्या संदर्भात जो फिल्टर प्लॅन संदर्भात काल त्या ठिकाणी आरोप करण्यात आला तर मला सांगायचंय का महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री एकनाथरावजी शिंदे हे स्वतः होते त्यांनी जी जी आपली बावीस एम एल डी जी योजना आहे फिल्टर प्लॅन्ट निळवंजे धरणाच्या तिथं ती त्यांनी मंजूर केलेली बावीस कोटी रुपयाची त्यांनीच तिला मंजुरी दिलेली दोन तीन एकवीसला महाविकास विकास आघाडीच्या सरकारमध्ये ते स्वतः नगर विकास मंत्री असताना त्यांनी त्या योजनेला आपली ज्या ठिकाणी मंजुरी त्यांनी दिलेली आहे आणि प्रशासक आणि त्याच्यानंतर तो जो प्रस्ताव आहे आपले कामही चालू झाले गावातले इतर ते काही काम आपले झालेले आहेत आणि ती जी योजना होती तिथून फिल्टर भरून पाणी डायरेक्ट इथं येणार आणि टाकीत जाणार म्हणजे इथं संगमनेरला आपले जो प्लांट आहे त्याच सुद्धा जाणार नाही मिळवंड्यातून पाणी फिल्टर होऊन सुटलं तर ते प्रत्येक जे आपल्या साठ टाक्यात ते पाणी जाणार होतं प्रत्येकाला जे आपला जो खर्च इतरला तो सुद्धा त्या ठिकाणी वाजणार होता परंतु दुर्दैवानं प्रशासक आलं नगरपालिकेची मुदत संपली आणि त्याच्यानंतर ते, ते काम जे थांबलं तर ते, ते आजपर्यंत ते काम त्या ठिकाणी सुरू झालेलं नाही याच्यात काही बाळासाहेब थोरातांची चूक आहे तर त्यांनी काम बंद केलं असं काही नाही प्रशासक नगरपालिके एवढं नगर नगरपालिकेची नगर जबाबदारी होती प्रशासकाची तर त्यांनी ते काम त्या ठिकाणी सुरू करायला पाहिजे एवढं काम आहे आपल्याला आपल्याला जागा सुद्धा आप या आहे फिल्टर प्लांटला परंतु परंतु किरकोळ काही काम बाकी असताना ते काम का थांबलं याची त्यांनी चौकशी करायला पाहिजे होती हे काम मुद्दाम कोणी थांबवलेलं नाही हे प्रशासकाची मुख्याधिकाऱ्याची त्या ठिकाणी जबाबदारी होती त्यांनी ते काम त्या ठिकाणी करून घ्यायला पाहिजे परंतु चाळीस वर्ष आपली सत्ता होती चाळीस वर्षात आता प्रश्न उपस्थित केला काय आता मी तेच सांगतोय एक्क्याण्णव सालापासून डॉक्टर साहेब ज्या टायमाला डॉक्टर तांबे साहेब नगराध्यक्ष झाले त्या टायमापासून शहराला पाणी पुरवठा पहिले आपल्या शहरात पाणी येत नाही पण सातत शहराला पाणी पुरवठा कसा करायचा भूमिगत बंधारा असेल शहरातले पाईपलाईनचं जाळा असेल जुना आपला फिल्टर प्लांट असेल नंतर सातत्याने ते रिनोव्हेशन असेल जॅकवेल असेल शहरातले विहिरी असल हे सातत्याने या काळात काम होत गेलेलं आहे त्यानंतर आता किशोर भाऊने सांगितलं का दोन हजार एकवीस मध्ये नवीन जे काही आपलं निळवंडे धरणाला आदरणीय थोरात साहेब व आदरणीय डॉक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही शहराला मिळवून धरणातून थेट पाईपलाईन ही कोणत्याच शहरात आज पूर्ण महाराष्ट्रात नाही जी भिंतीमध्ये संगम आपली संगमनेर शहराची पिण्याच्या पाण्याची लाईन टाकली आहे हे काम सातत्याने चालू होते आतापर्यंत त्यानंतर तिथं वन विभागाकडून संगमनेर शहरासाठी शहाण्णव गुंठे जागा ही फिल्टर प्लांटसाठी मंजूर झाली होती तिथं टेक टेवर आणि ती झालेली आहे त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये याचं टेंडर झालेलं आहे बावीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये जवळजवळ तेवीस कोटीच हे टेंडर त्या काळात झालेलं आहे पण योगा आयोगाने दोन हजार एकवीस मध्ये एकवीस मध्ये नगर परिषदेची डिसेंबर मध्ये टर्म संपली नगरसेवकांची आणि प्रशासक राज आले प्रशासक राज आल्यानंतर अजून योगा आयोगाने दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडीची सत्ता जाऊन महायुतीची सत्ता आली आणि त्यानंतर हे काम प्रशासकावर दबाव आणून कुणी थांबवलं तर ज्याचं टेंडर झालेलं आहे तेवीस कोटीच फिल्टर प्लांट जे आधुनिक अद्यावत फिल्टर प्लांट आहे तर जेणेकरून शहराला नगर परिषदेला लाईट बिल त्यात येणार नाही डायरेक्ट बाय ग्रॅव्हिटीने जाणार फिल्टर पाणी पूर्णपणे येणार होतं तर हे कोणी थांबव तरी पण नगर परिषदेने सातत्याने सर्व नगरसेवक असतील सर्व आतापर्यंत जे नगराध्यक्ष असतील पाणी पुरवठा सभापती असतील यांनी आपला जुना फिल्टर प्लांट हा कार्यान्वित ठेवून त्याच्यात वेळोवेळी दुरुस्त्या करून शहराला कायमच फिल्टर पाणी देण्याचा प्रयत्न केलेला धरणाच्या जवळ निळवंड्याला एक शहाण्णव गुंठ्याची हे फॉरेस्ट विभागाची जागा आहे आणि त्याला पण प्रशासकीय मान्यता म्हणजे आताच्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन दोन हजार एकवीस ला महाविकास आघाडीमध्ये तत्कालीन नगर विकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी मंजुरी दिली आहे त्याची प्रशासकीय मान्यता नाही मंजूर झाले आहे ऑलरेडी आणि अंडर अंडर मंजूर झाला हो मंजूर झाले साली हे महाविकास आघाडीचं सरकार असताना अगं खास सायबर नीती मंजूर करून घेतलं आणि तत्कालीन नगर विकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब होते काल उपमुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्र राज्याचे आणि नगर विकास मंत्री एकनाथ जी शिंदे साहेब यांना या प्रश्न संदर्भात कोणती माहिती नव्हती पण जे आता सध्याचे स्थानिक आमदार शेजारी उभं राहून त्यांना बळत कानात काहीतरी आपण सर्वांनी पाहिलं हे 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 बोला ये बोला ये बोला पण त्यांची झालेली होती दोन हजार एकवीस लाख नगर विकास मंत्री असताना आणि त्यांच्या काळातच निधी मंजूर होऊन टेंडर झालेला आणि एमआयडीसी संदर्भातही त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की एम आयडी आग, आग बगित थी थी थारके, थारके, मोटे -मोटे आज आज जर संगमनेरात तुम्ही बघितलं संगमनेर तालुक्यात तर आपल्या इथे एकशे ऐंशी प्लांटची एकशे ऐंशी उद्योग समूहाची संगमनेर औद्योगिक वसाहत ही व्यवस्थित चालू आहे तिथं बॅटरी सारखे प्लायवूड सारखे फार मोठे मोठे प्लांट तिथं कार्यान्वित कार्यान्वित आहे आजपर्यंत तिथं सहा ते सात हजार कामगार तिथं काम करतात युवक काम करतात तिथं आणि सातत्याने औद्योगिक मान्य नामदार बाळासाहेब थोरात साहेब व सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने ते नवीन प्लॉट वाढवायचा एमआयडीसी आपलं संगमनेर औद्योगिक वसाहत वाढवायचा हा सातत्याने ते प्रयत्न करत आहात पूर्ण योजनेमधून संगमनेर नगर परिषदेसाठी सात कोटी रुपये तो मंजूर झालेला होता पण त्यातला सात कोटी मध्ये काही शहरातील विकास कामे त्या काळात आपण केलेली होती पण तेच सात कोटी महायुतीची सत्ता आली महायुतीची सत्ता आल्यानंतर शॉपिंग कॉम्प्लेक्सन काही काम बाकीचे विकास काम अपूर्ण ठेवून तोच निधी माळुंगीच्या पुलाला वळवण्यात आला दुसरा कोणताही निधी त्यांनी या गोष्टीसाठी ते देऊ शकत होते परंतु म्हणून राजकारण करायचं म्हणून त्यांनी शॉपिंग कॉम्प्लेक्स किंवा इतर विकास कामे थांबवली आणि माळुंगीच्या

ऑर्डर नगरविकास विभागाने परत बदलून घेतली सातत्याने काँग्रेस पक्ष म्हणून आणि आता ते सत्ताधाऱ्यांचे विरोधक म्हणून या शहरातले प्रश्न सातत्याने कचऱ्याचे असेल रस्त्यांचे असेल खड्डे बुजवण्याचे असेल हे सातत्याने नगर येऊन आपण बघितलं आहे तर सातत्याने आम्ही मांडत आहोत बरेच आंदोलन आम्ही केले निवेदन दिले परंतु प्रशासकांवर या सत्ताधाऱ्यांचा अति दबाव असल्यामुळे आम्ही मागणी करतो म्हणून हे काम पूर्ण करायचं नाही अशी त्यांची प्रशासनाची भूमिका प्रथम मी आजच्या